महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथं जिथं हे मंत्री विना पोलिसांचा ताफा घेऊन फिरतील त्या मंत्र्यांना भर सभेत तुडवल्याशिवाय गप्प बसायचं नाही, तर खऱ्या अर्थानं बच्चूभाऊंना पाठिंबा मिळेल. आज दररोज 8 शेतकरी आत्महत्या करतायत, 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत दररोज, तरी यांना पाझर फुटत नाही. तर तुम्हीच या शेतकऱ्यांना फसवून त्यांची जी मतं घेतलीत, सातबारा कोरा करण्याचं आश्वासन देऊन त्यांची मतं घेतली, तो शब्द पाळा हे सांगण्यासाठी आमचे बच्चूभाऊ उपोषणाला बसलेले आहेत. इथंच मला वाटतं की मूर्तिजापूरला Devendra Fadnavis म्हणाले 3 लाख कशाला, जेवढं सातबाऱ्यावर कर्ज असेल ते सातबारा आम्ही कोरा करू, कोरा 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 असं 3 वेळा म्हणाले. म्हणाले का नाही? जाहीरनामा केला काढला त्यावेळी तुम्ही शुद्धीत नव्हता का? त्याही वेळा अजितदादा राज्याचे अर्थमंत्रीच होते का? शेतकऱ्यांना फसवायचं म्हणून ठरवून तुम्ही जाहीरनामा काढला? कलेक्टर म्हटले की शासनाची परवानगी घ्यावी लागेल. मी म्हणजे शासन, आत्ता परवानगी देतो. म्हणजे या माणसाला 15 मिनिटं गाडीचा एसी बंद पडल्यानंतर कासावीस झाल्यासारखं झालं, काही मरत नव्हता. याच महायुतीच्या युतीनं निवडणुकीमध्ये हेही आश्वासन दिलेलं होतं, केंद्र सरकार जो काही हमीभाव जाहीर करल त्याच्यावर 20% अनुदान देऊ. गरिबासारखा न्याय मागणारी माणसं तुमच्या छाताडावर बसून तुमचा नरडीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाहीत, हे या सरकारमधल्या लोकांनीच लक्षात ठेवावं. कुठल्या तरी रेती माफियाच्या वाढदिवसाला सुद्धा हेलिकॉप्टर घेऊन येणाऱ्या पालकमंत्र्यांना इथं यावं असं वाटलं नाही, असं दिसते. लाज वाटली पाहिजे त्यांना. ते जर काम बदलीचं असतं तर लगेच आले असते, पण इथं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येत आहेत. महाराष्ट्राच्या दुसऱ्या टोकातून मी आलेलो आहे, पण या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना कधी काळी आपल्या बरोबर असणारा, आपल्या मंत्रिमंडळामध्ये सहकारी असणारा, गेली 20-25 वर्ष विधानसभेमध्ये सहकारी असणारा आपला एक जीवाभावाचा मित्र उपोषणाला बसतोय आणि तो मला कुठला तरी वाळूचा ठेका द्या, दुसरा काहीतरी ठेका द्या, अमक्याची बदली करा, तमक्याची बदली करा म्हणून मागणी घेऊन बसलेला नाही. तर तुम्हीच या शेतकऱ्यांना फसवून त्यांची जी मतं घेतलीत, सातबारा कोरा करण्याचं आश्वासन देऊन त्यांची मतं घेतली, तो शब्द पाळा हे सांगण्यासाठी आमचे बच्चूभाऊ उपोषणाला बसलेले आहेत. काय जगावेगळी ती मागणी केलेली नाही, काही अशक्य असं काही त्यांनी मागितलेलं नाही. जे अशक्य आहे ते करायचा तुम्ही प्रयत्न करताय, परंतु जे शक्य आहे ते करण्याची तुमची नियत नाही. आणि म्हणून या सरकारला आता सामान्य माणसाची ताकद काय असते हे दाखवून देण्याची वेळ आली असं मला वाटतं. काय आश्वासन दिलं होतं त्यांनी? महायुतीचा जाहीरनामा काढून बघा. इथंच मला वाटतं की मूर्तिजापूरला Devendra Fadnavis म्हणाले 3 लाख कशाला, जेवढं सातबाऱ्यावर कर्ज असेल ते सातबारा आम्ही कोरा करू, कोरा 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 असं 3 वेळा म्हणाले. म्हणाले का नाही? इथंच मूर्तिजापूरलाच मला वाटतं म्हणाले. आणि त्यांच्या महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे. आणि या महायुती सरकारचे अर्थमंत्री अजितदादा पवार काय म्हणतात की राज्याची स्थिती तशी नाही. मग राज्याची स्थिती तशी नव्हती तर जाहीरनामा केला काढला त्यावेळी तुम्ही शुद्धीत नव्हता का? त्याही वेळा अजितदादा राज्याचे अर्थमंत्रीच होते का? शेतकऱ्यांना फसवायचं म्हणून ठरवून तुम्ही जाहीरनामा काढला? अजितदादा पवार एकदा कोल्हापूरला आले होते मार्च महिन्यामध्ये, मला वाटतं की 25 की 26 मार्च होता, विमानानं आलेले होते आणि त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जायचं होतं. फक्त 16 मिनिटे लागतात कोल्हापूर विमानतळावरनं जिल्हाधिकारी कार्यालयात पोचायला. आणि त्या दरम्यान त्यांना घ्यायला जी सरकारी गाडी आलेली होती त्या गाडीचा एसी बंद पडला, गडी घामाघूम झाले आणि म्हणाले की एसी बंद का पडला, गाड्या जुन्या झाल्या. लगेच म्हणाले कलेक्टरला नवीन गाडी घ्या. कलेक्टर म्हटले की शासनाची परवानगी घ्यावी लागेल, मी म्हणजे शासन, आत्ता परवानगी देतो. म्हणजे या माणसाला 15 मिनिटं गाडीचा एसी बंद पडल्यानंतर कासावीस झाल्यासारखं झालं, काही मरत नव्हता, पण लगेच नव्या गाड्या घ्यायचा आदेश दिला.
अरे या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही फसवलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे. काय आश्वासन दिलेलं आहे? तर तुमचा सातबारा कोरा करतो. शेतकरी काय फुकटा नाही. आज दररोज 8 शेतकरी आत्महत्या करतायत, 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत दररोज, तरी यांना पाजर फुटत नाही. 7,000 कोटी रुपये शेतकऱ्यांचा तोटा झाला हमी भावापेक्षा कमी किमतीमध्ये सोयाबीन विकल्यामुळे एका सीझनला सोयाबीन, फक्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा, मग कपास, तूर, हरभरा, ज्वारी, अमुक तमुक धान या सगळ्याचा हिशेब केला तर किती पैसे होतील? शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीमध्ये शेतीमाल विकल्यामुळं त्यानं काढलेलं कर्ज त्याला फेडता आलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि निर्लज्जपणे हे कबूल सुद्धा करतात. म्हणून शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. त्यात बरीच भर म्हणून यांनी याच महायुतीच्या युतीनं निवडणुकीमध्ये हेही आश्वासन दिलेलं होतं, केंद्र सरकार जो काही हमीभाव जाहीर करल त्याच्यावर 20% अनुदान देऊ. म्हणजे 4,892चा 20% म्हटलं तर ते 1,000 रुपये होतात. म्हणजे जवळपास क्विंटल पाठीमागं 2,200 रुपये हे आम्हाला देणं लागतात. 72 लाख टन एवढं सोयाबीनचं उत्पादन झालं महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी. या हिशेबानं एकट्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचेच 15,000 कोटी रुपये देणं लागतात. सारं मिळून आपलं कर्ज 30-32 हजार कोटीच्या वर जात नाही. मी अजून ऊसाकडे गेलेलो नाही, मी अजून कपाशीकडे गेलेलो नाही, मी अजून इतर पिकाकडे गेलेलो नाही, मी अजून धानाकडे गेलेलो नाही, मी उडदाकडे गेलेलो नाही, मुगाकडे गेलेलो नाही, भुईमुगाकडे गेलेलो नाही. या साऱ्या पिकांचा जर हिशेब केला तर जवळपास एका वर्षात 50,000 कोटी रुपये हेच आमचे देणे लागतात आणि आमचं कर्ज त्याच्यापेक्षाही कमी आहे. आणि तो फक्त 7-12 कर्जानं भरलेला कोरा करा, त्यांनीच दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी म्हणून या ठिकाणी बच्चूभाऊ बसलेले आहेत. यांच्याकडे पैसे नाहीत का हो? यांच्याकडे पैसे नाहीत तर 65,000 कोटी रुपये खर्च करून समृद्धी महामार्ग कसा झाला?
यांच्याकडे पैसे नाहीत तर 86,300 कोटी रुपये खर्च करून शक्तीपीठ महामार्गाचा घाट यांनी का घातला? यांच्याकडे पैसे नाहीत तर बुलेट ट्रेनसाठी पैसे कुठले येतात? यांच्याकडे पैसे नाहीत तर गेल्या 10 वर्षामध्ये या देशातल्या उद्योगपतींनी 15 लाख कोटी रुपयाची कर्ज बुडवली, राईट अप करून घेतली त्यांची कर्ज, ती ॲडजस्टमेंट कुठनं झाली? यांच्याकडे पैसे नाहीत तर यांच्या मंत्रिमंडळामध्ये मांडीला मांडी लावून बसणारे महाराष्ट्रातले साखर कारखानदार जे आहेत त्या साखर कारखानदाराच्या कर्जाला हमी कुठली आली? त्याला हमी सरकारनंच घेतली. मग हे आमच्या आता काय म्हणतात, किती फसवणूक बघा, आम्ही कर्ज माफ करणार आहे पण ते 29ला आमच्याकडे आता पैसे नाहीत. म्हणजे अजून एकदा फसवून आणखीन एकदा शेतकऱ्यांना गंडवून आणि एकदा शेतकऱ्यांची मतं घेण्याचा यांचा डाव आहे. अनेक मंत्री म्हणतात आम्ही करणार आहे, एकही मंत्री असं म्हणत नाही आम्ही करणार नाही. मग करणार आहे तर लेका आमच्या डोक्यावर आता जे काही कर्ज आहे ते गोठव, तुला कधी कशी करायची ते कर आणि कधी कर्ज बँकेला भरायचं ते भर, पण या कर्जाची जबाबदारी आत्ताच सरकारनं घ्यावी, कर्ज गोठवावं आणि नवं कर्ज मिळण्याचा शेतकऱ्याचा मार्ग मोकळा करावा, एवढाच आमचं म्हणणं आहे. तुम्ही करणार आहे ना, तुमच्यावर आमचा विश्वास नाही. आमच्या कर्जाची जबाबदारी घ्या, तुम्ही 2029ला भरा बँकेकडं, 2040ला भरा, आम्हाला काय करायचं? आमच्या डोक्यावर असलेल्या कर्जाची जबाबदारी घ्या, ते कर्ज गोठवा, त्याचं व्याज बंद करा. जसं तुम्ही साखर कारखान्याच्या कर्जाची हमी घेऊन बँकांना सांगितलं ते कर्ज आम्ही भरू, तसं तुम्ही या कर्जाची जबाबदारी घ्या आणि शेतकऱ्याला यातनं मोकळं करा. यांना लाजा वाटल्या पाहिजेत. 30-30 हजारासाठी, 40-40 हजारासाठी शेतकरी आत्महत्या करायला लागलेले आहेत. पैसा नाही का यांच्याकडं? मग हजारो लाखो कोटीची मोठमोठे प्रकल्प उभा करायला यांच्याकडं पैसा कुठला येतो? ठेकेदारांच्यासाठी तुमच्या होला हो मुंडी हलवणाऱ्या विधानसभेतल्या तुमच्या सहकाऱ्यांना खुश करण्यासाठी, त्यांची ठेकेदारी, त्यांची दलाली चालावी यासाठी हे हजारो कोटी रुपयाचे कर्ज काढून तुम्ही <coughs> हे प्रकल्प घेता आणि या भोळ्या भाबड्या बिचाऱ्या गोरगरीब शेतकऱ्यांना या दिव्यांगांना किती द्यावे लागणार आहे तो? पण त्यांना देण्यासाठी जर का तुमच्याकडं पैसे नसतील तर आज गरिबासारखा न्याय मागणारी माणसं तुमच्या छाताडावर बसून तुमचा नरडीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाहीत, हे या सरकारमधल्या लोकांनीच लक्षात ठेवावं. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की बच्चूभाऊ इथं उपोषणाला बसलेत, इथं एक वेळ या मंडपामध्ये नाही आला तरी चालेल, पण आज ह्या क्षणापासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथं जिथं हे मंत्री विना पोलिसांचा ताफा घेऊन फिरतील त्या मंत्र्यांना भर सभेत तुडवल्याशिवाय गप्प बसायचं नाही, तर खऱ्या अर्थानं बच्चूभाऊंना पाठिंबा मिळेल. उगाच इथं येऊन बसून काय उपयोग नाही. यांना सामान्य माणसाची भीती वाटली पाहिजे, यांना सामान्य माणसाची दहशत त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे, तरच कुठंतरी आपला काहीतरी टिकावं लागेल, आपल्याकडे लक्ष दिलं. आपण काय जग मागतोय का यांच्याकडे? काय चंद्र सूर्य तारे आणा म्हणतोय काय? आपण यांच्याकडे न्याय मागतोय. एका धान्याचे 1000 धाने करणारा हा शेतकरी, ज्या तुकडोजी महाराजांनी म्हटलं कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताची चौपटीने घ्यावे, कैसे सुखी होतील ग्रामजन पिकून या उपाशी. आमचा कच्चा माल कवडी मोल किमतीनं विकावा लागावा, अशा प्रकारची यांनी धोरणं राबवली. म्हणून ज्यावेळी आम्हाला भाव मिळतो त्यावेळी एखादा शुभ कार्य करायला जावं आणि काळं मांजर आडवं यावं, तसं अपशकुन करायला हे सरकार म्हणून येतात. याने जर का अदानीला पाम तेल आयात करायला परवानगी दिली नसते, त्या पाम तेलावरचं आयात शुल्क कमी केलं नसता तर सोयाबीनला तुम्हाला 9,000 9,500 रुपये भाव भेटला असता. सरकारनं आमचा सोयाबीन खरेदी करावा असे भीक मागायची आमच्यावर वेळ आली नसती. या सरकारनं बाहेरच्या देशातून मका आयात केला नसता तर आमच्या मक्याला चांगला भाव मिळाला असता. या सरकारनं बाहेरच्या देशातून कापूस आयात केला नसता तर आमच्या कापसाला 1200-1500 रुपयापेक्षा जास्त भाव मिळाला असता. आमच्या शेतीमालाला भाव न मिळण्यापाठीमागं सरकारचं धोरण आहे. आणि हे शरद जोशी नेहमी सांगत होते, सरकार बदलली, आघाड्या बदलल्या, पण वृत्ती बदलली नाही. लक्षात ठेवा, वृत्ती तीच राहिली. इथं असताना, विरोधात असताना शेतकऱ्यांची बाजू घ्यायची, शेतकऱ्यांच्या बाजूला बोलायचं आणि सत्तेत गेल्यानंतर शेतकऱ्याला विसरायचं. ही जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीमुळं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा घात झालेला आहे. आणि म्हणून 1200 म्हटलं मी कापसाला 12,000 रुपयाच्या वर भाव मिळाला असता, चुकून 1200 बोललो. तर म्हणून सरकारच्या धोरणामुळं उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये आम्हाला आमचा शेतीमाल विकावा लागला, म्हणून त्याची जबाबदारी घेऊन सरकारनं या कर्जाची जबाबदारी घ्यावी आणि याला आतनं आम्हाला मोकळं करावं, एवढी साधी सोपी गोष्ट आहे. यांना काय वाटतं, शेतकऱ्याचं कर्ज जातंय कुठं, मॉर्गेज आहे, लिलावात काढू. उद्योगपतींना कर्ज देताना त्यांचं काय मॉर्गेज घेतलं, एक चांगली साधी चांगली फाईल बघायची, त्याला DPR म्हणायचं, प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणायचा, आणि त्याच्या आधारानं हजारो कोटी रुपये काही तारण न देता द्यायचं. आणि ते कर्ज बुडलं की मग आता कर्ज वसूल करायला काही साधनं नाहीत म्हणायचं आणि राईट अप करायचं. आणि बँका अडचणीत आल्या तर देशाच्या अर्थमंत्र्यांनी बजेटमधनं पैसे काढून या राष्ट्रीयकृत बँकांना द्यायचं. हे धंदे आता आम्हाला कळालेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांच्या कर्जाची जबाबदारी घेतल्याशिवाय या सरकारला आता सुटका नाही. बंद करा ते बुलेट ट्रेन, बंद करा ते शक्तीपीठ, बंद करा ते हजारो कोटी रुपयाची कर्जी योजना. पहिल्यांदा या देशातला शेतकरी जगवा, आणि शेतकरी जगला नाही तर तुम्ही उपाशी मराल, एवढी ताकद या शेतकऱ्यामध्ये सुद्धा आहे, लक्षात ठेवा. जर शेतकऱ्यांना ठरवलं नाही, शरद जोशी म्हणायचे शेतकऱ्यानं केला नाही पेरा तर खायला काय धत्तुरा. एक लक्षात ठेवा, या 140 कोटी जनतेला जगवायचं काम हा इमानदारीनं काम, शेतामध्ये काम करणारा शेतकरी करतोय. त्याला हलक्यात घेऊ नका, त्याला सोप्यात घेऊ नका, त्याची जबार किंमत तुम्हाला चुकती करावी लागेल, एवढं सरकारला माझा इशारा द्यायचा आहे. मला आता बच्चूभाऊंनी सांगितलं, आता काहीतरी VC मार्फत VC वरून ऑनलाईन मीटिंग काहीतरी घेणार आहेत असं कळालं. आज काय निर्णय घ्यायचा तो घेऊन देत, पण बच्चूभाऊ 7-12 कोरा झाल्याशिवाय मागं हटायचा नाही, आणि दिव्यांगांचा जो काय प्रश्न आहे तो प्रश्न सुटल्याशिवाय मागं हटायचा नाही. बघू कसं करत नाहीत. मी सरकारला एकच दिवसाची मुदत देतो. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेलात, आता मी इथून गेल्यानंतर तेच उद्योग करणार आहे. जर या सरकारनं आजच्या मीटिंगमध्ये काही झालं नाही, उद्या दिवसभरामध्ये सरकार काही निर्णय घेतला नाही, तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, कारण सगळे येऊन इथं पाठिंबा देऊन गेलेले आहेत. मला वाटतंय जरांगे पाटील येऊन गेलेले आहेत, सगळेच येऊन गेलेले आहेत.
आणि अजूनही काही लोक येणार आहेत. आपण सगळ्यांनी मिळून बच्चूभाऊंचं उपोषण अजून किती दिवस हो, जीव पणाला लावलेला आहे, अजून 2 ते 3 दिवसाच्या वर त्यांचे शरीर साथ दिला असं वाटत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काहीतरी निर्णायक भूमिका घ्यावी लागेल. आणि म्हणून सरकारला मी एवढंच सांगतो, जर आजच्या बैठकीमध्ये काही झालं नाही, उद्या दिवसभरामध्ये काही तुम्ही निर्णय घेतला नाही, तर परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी या महाराष्ट्रातल्या रस्त्यावरनं एक चिटपाखरू सुद्धा फिरून देणार नाही, एवढाच तुम्हाला इशारा देतो. एकदा होऊनच जाऊन दे रणसंग्राम, एकदा होऊनच जाऊन दे लढाई, आर पारची लढाई होऊन दे, बघूया काय होतंय. आम्ही मागं हटतोय का ते मागं हटतात बघूया, पण आता ही आर पारची लढाई आहे, मागं हटायचं नाही, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.